हॅलो, नमस्ते साहेब, वसंत बोलतोय.
नमस्ते वसंतराव, बोला.
साहेब, माझं एकच मागणं आहे, माझं तेवढं पुस्तक छापा.
अरे मी कुठं नाही म्हणलो वसंतराव, तुमची गोष्ट मला खूप आवडली, पण त्या गोष्टीचा शेवट काय आवडला नाही मला.
अहो शेवट काय सापडना.
हे बघ, तू त्या गोष्टीचा शेवट घेऊन ये, एका मिनिटात पुस्तक छापायला लावतो.
हा ठीक आहे, येतो लवकर गोष्टीचा शेवट घेऊन.
ये ये, मी तुझी वाट बघतोय. हा चल, ओके, ठेवतो, बाय.
आज पावसाचं वातावरण वाटतंय ना?
हा.
संध्याकाळी या घरला, मम्मीचा बर्थडे.
मी कशाला?
या, वाट बघते.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday,
Mummy, mummy, happy happy birthday, mommy.
Happy birthday.
Happy birthday to you.
बस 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 बस, टाळ्या बस झाल्या आता केक कापा. घ्या कापून केक.
तुम्ही सगळे आला, मला लई आनंद झाला बघा वाढदिवसाला.
आई साडी तर लई छान दिसते बाय.
ऋतूनीच घेतली मला वाढदिवसाला. कशी दिसते?
छान आहे साडी.
तुम्ही काकांनाच विचारा की कशी दिसते काका आई.
प्रश्न आहे का? हा? ती स्वतः सुंदर आहे, साडी सुंदर असणारच आहे.
वा यार, काय बोलला तुम्ही.
बरं आजी, केक कापा, मला केक खायचे.
घे का केक कापायला.
घ्या, कापा, कापा.
घे घे, चल लवकर. Happy birthday to you. Happy
Mummy, papa, अ, हे वसंत, मम्मीचा बर्थडे ना, त्यामुळे मी त्यांना बोलवलंय. ते त्यांना.
बरं बरं, चा- करा चालू. हा, happy
birthday to you. Happy birthday to you.
बस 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 बस, आता केक कट करून घ्या. नाही खायचं.
हे घे.
काका जरा हळू.
पूर्ण
वा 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 वा. खा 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 सगळा खा, सगळा खा, सगळा खा, सगळा खा.
सगळंच खायचं ना. हा, एवढे सगळेजण आले, सगळ्यांना पण द्यायचे, मला नको.
टिपूर डोळ्यांची मतवाली साजनी, दुधाळ चालीच्या वाटची कामिनी, हलक्या स्पर्शाची एकच मागणी, गार गार वाऱ्याची हलकीशी लाजरी. माझी गोड गोजरी, माझी गोड गोजरी. मतवाली साजनी वाटची कामिनी, एकच मागणी हलकीशी लाजरी. गोड गोजरी. रिमझिम पावसात मोतिया अंगाची, मधाळ वाऱ्याच्या संगतीत फुलणारी, फितूर वळणात हळूवार लपणारी, आतुर भिजलेल्या सावलीत बिलगणारी. माझी गोड गोजरी, माझी गोड गोजरी. मोती अंगाची संगतीत फुलणारी, हळुवार लपणारी सावलीत बिलगणारी गोड गोजरी गोजरी.
शब्द जेवढे जवळ आहेत तेवढं तू पाहिजे होती. लेखक आतरून बघून पाय पसरा, ती कुठं तुम्ही कुठं.
डोकं सांभाळून बघ. हो, बस. ऋतू आमची एकुलती एक मुलगी. आम्ही खूप लाडाने वाढवलंय तिला.
आपली लवती न लवती तोपर्यंतच पोर मोठी झाली. त्यात उथळ वय हे. काय चुकलं मागलं असलं तर गैरसमजूत करून घेऊ नका.
तिच्यासाठी एक पोरगा बघितलंय लग्नासाठी. चांगला आहे मुलगा, चांगला कामाला आहे, M I D C permanent बी आहे. आणि ऋतूला पुढचं शिक्षण बी करून देतो म्हणाला. नुसतं कागदावरती खरडून पुढचं भविष्य काय होतंय का? तेव्हा तिच्याकडनं काही चुकलं असेल तर मोठ्या मनाने इसरून जा.
काय बाजा, कसा आहेस?
मजेत आहे. लय दिवसानू गावात आला.
आल तो जरा काम होतं जरा या गावात, त्यामुळं निवांत.
काय चाललंय बाकी?
तुझं काय चाललंय?
व्यवस्थित चाललंय सगळं धंदा, सगळं ओके मध्ये.
वातावरण बितावरण मस्त चालतंय.
हो हो, लगेच देतो.
चहा बनव, किती वेळ लागेल?
हे काय दोनच मिनिटात बनवतो.
दे लवकर, काय आहे पुढे जायचंय मला.
हो भाऊ, ते वावळांचं घर कुठं आहे हो?
वावळ का? इथनं सरळ गेलं ना डावीकडे वळायचं, थोडं पुढे गेलं ना दोन गल्ल्या सोडल्या की आलं वावळांचं घर.
हो, मी एक काम करा ना, मग तुम्ही दाखवा ना आम्हाला घर. आम्ही पहिल्यांदाच आलो इथं, आम्हाला माहीतच नाही आहे.
मी दाखवू म्हणताय.
या या, बसा बसा.
होय हो काका, वावळांकडे काय काम काढलं?
हां, बोला ना. मुलगी बघायला आलो होतो.
होय,
हां हां, माणसं कशी काय होती?
चांगली आहेत माणसं, गावात वजन आहे चांगलं ते.
चांगले आहे का? हो, ठीक आहे, बरं, चालतं चालतं.
भाऊ नाव काय म्हटलं तुमचं?
निखिल.
निखिल.
हा, कशी आहे पोरगी?
पोरगी चांगली आहे की?
तिचं नाव ऋतू आहे वाटतं ना?
हा, ऋतूच आहे.
आलं वावळांचं घर.
हे काय? नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार. घर व्यवस्थित सापडलं ना?
हो, यांनी दाखवलं.
कुणी?
हे काय या पोरांनी?
या ना तुम्ही आतमध्ये या ना, या.
हा.
ओके, छान छान छान. आमच्या मुलीचं शिक्षण पण ते करणार म्हटलं पुढचं, हे ऐकून आम्हाला खूप खुशी वाटली.
नाही हो, करणार ना.
नक्की नक्की. आमची मुलगी तुमच्या घरात आलं, तुमच्या मुलीसारखं सगळं तुम्ही बघणार, हीच अपेक्षा आहे आम्हाला.
हो.
अगं ऋतू आहे का तयार?
हं.
हा, खूप प्रेमाने वाढवलंय, खूप हुशार आहे हो. आणि सगळं घरकाम, स्वयंपाक वगैरे सगळं सगळं व्यवस्थित बघते.
हं.
आम्हा दोघांना काहीही त्रास नाही आहे तिच्यामुळे. कशी वाटली आमची ऋतू तुम्हाला?
छान वाटते.
छान वाटली.
हो, आमच्या पोरासाठी छान आहे.
हो, तिनेच केलंय हे. छान आहे.
मुलीसारखे सांभाळीन तिला.
हम्म.
शिक्षण किती झालेलं?
आणि हो, बारावी चाललेली आणि पुढचं शिक्षण आम्ही करणार होतो, पण चांगलं स्थळ आलं, तुमचं स्थळ चांगलं मिळालं.
नाही
काय गं?
नाही नाही, आपण करू ना शिक्षण. एका दिवशी या आपल्या इकडं.